खरं झालंय का सकाळी सकाळी? हा.
आज जागतिक वन दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देत असताना आज किल्ले शिवनेरीवर असंख्य पर्यटक येत असतात आणि त्या माध्यमातून आपल्या किल्ल्याचं संवर्धन करण्याच्या माध्यमातून या ठिकाणी प्लॅस्टिकला जी बंदी केली आहे, खरोखरच हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि या उपक्रमाचा आणि या संपूर्ण अधिकारी वर्गाचा आणि ज्यांच्या मनात संकल्पना आली त्या सर्वांचंच अभिनंदन करत असताना सर्व पर्यटकांनी आणि येणाऱ्या भाविकांनी या उपक्रमाला सहकार्य करावे.
एकवीस मार्च जागतिक वन दिनानिमित्त वन विभाग जुन्नर यांच्या वतीने व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने जो आज शिवनेरी गड श शिवनेरी किल्ल्यावर जो प्लास्टिक बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे, तर त्याचे आम्ही सर्व जुन्नरचे शिवजन्मभूमीतले रहिवासी व शिव शिवभक्तांच्या तर्फे त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. ही अगदी म्हणजे ज्यांची ही संकल्पना आहे वन विभागाची, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे हा की गडावर प्लास्टिक वगैरे पाण्याच्या बाटल्या आपण जे खाण्याचे वगैरे पॅकेट नेतो त्यांच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. तर त्या सर्व शिवभक्तांतर्फे मी सर्व अधिकारी वर्गाचं व वन विभागाचा आभार मानतो.
प्रथमतः सर्वांना जागतिक वनदिनाच्या शुभेच्छा देतो आणि जो हा महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जो उपक्रम वन विभाग असो व पुरातत्व विभाग असो यांच्या संयुक्त विद्यमानाने जो उपक्रम राबवला आहे याचे प्रथमतः आम्ही एक शिवभक्त म्हणून आणि सर्व जुन्नर शहरातील नागरिकांच्या वतीने त्यांचे सर्व अधिकारी वर्गांचे हा जो धडाडीचा निर्णय घेतला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. तसेच आपल्याला जो हा जो निर्णय झालेला आहे त्याच्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी पत्रकार बंधू आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, यांच्यामार्फत आपण जेवढी जास्तीत जास्त जनजागृती करून शिवभक्तांनी येणाऱ्या शिवभक्तांपर्यंत कसा मेसेज जाईल हा की प्लॅस्टिक बंदी, ब बिसलरी बंदी याच्यावर जास्तीत जास्त मेसेज जाऊन लोकांनी त्याचा योग्य तो उपयोग करावा. तसेच माझी सर्व शिवभक्तांच्या वतीने आपल्याला आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व अधिकारी वर्गांना विनंती आहे, जशी तुम्ही पाण्याची सोय जी आहे तशी शिवनेरी गडावर तीन चार ठिकाणी केलेली आहे, तशीच माझी विनंती आपल्याला आपल्या मा मीडियाच्या माध्यमातून आहे की येणाऱ्या श जुन्नर शहरातील पायथ्यापासून तर गडापर्यंत येताना कमीत कमी असे पाण्याचे आरो प्लॅन्ट एक ते दोन ठिकाणी नगरपरिषदेच्या माध्यमातून असो किंवा तुमच्या संयुक्तिक विद्यमानाने बसवावे अशी मी आपल्या माध्यमातून अधिकारी वर्गांना नम्राची विनंती करतो. त्यांनी लवकरात लवकर त्याची योग्य ती कारवाई करावी अशी विनंती करतो.
पात्रीकर सोलापूरहून शिवनेरी दर्शनासाठी कुंभेश्वर ऋषी उत्पादक संघातर्फे आलेला आहे आणि इथं वन विभागातर्फे आज वनदिनानिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे प्लास्टिक बंदाचा बंधनाचा, तो एकदम चांगला, फार उत्कृष्ट कार्यक्रम वाटला आणि आजपासून सुरुवात झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांनी त्याचं पालन करावं आणि वन विभाग यापुढे जी रोपं वगैरे देतात त्याचं पण निरीक्षण करावं. वन विभागाला विनंती आहे, रोपे बरेच वाटले जातात पण त्याचं पुढचं काय होतं हे काय अंमलबजावणी होत नाही. उगी दोन कोटी लावले, पाच कोटी लावले, पण त्याची पूर्तता काय होते त्याचं सर्वे व्हायला पाहिजे आणि झाडे टिकली पाहिजेत. आता आमचं टेम्परेचर आता इथल्यापेक्षा आमचं सोलापूरचं टेम्परेचर इथल्या डबल वाटतंय, तिथं थांबू वाटत नाही. मग वन विभागाला विनंती आहे, रोपं जसं तुम्ही देता त्याचं सर्वे करा, जबाबदारी द्या प्रत्येक कुटुंबाला आणि ह्याला वृक्षवाढीचं कसं तुम्हाला हे करता येईल, त्याचा स-, गव्हर्नमेंटचा निधीचा वापर योग्य व्हावा, चांगला व्हावा आणि आपलं निसर्ग वाढायला पाहिजे, ही माझी शुभेच्छा.
आज एकवीस मार्च जागतिक वनदिन आणि या जागतिक वनदिन दिनाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला आणि या शिवनेरी किल्ल्यावर पूर्णपणे प्लॅस्टिक बंदी असावी असं वन विभागाच्या माध्यमातून जे महत्त्वाचं असं पाऊल उचललं गेलेलं आहे आणि ह्या महत्त्वाच्या निर्णयाला आम्ही ग्रामस्थ, श्री शिवाजी मंदिर देवस्थान ट्रस्ट आणि पुरातत्व विभाग यांच्या यांचा समर्थन सपोर्ट आहे आणि यांच्या संयुक्त विद्यमाने जे सेवाभावी काही पर्यटक संस्था आहेत यांची पण अनेक दिवसांपासून मागणी होती की शिवनेरी किल्ल्यावर प्लॅस्टिक बंदी झाली पाहिजे आणि त्याला अनुसरून पुरातत्व फॉरेस्ट विभागाने महत्त्वाचं असं पाऊल उचललं आहे आणि त्याला आमचं शिवाजी मंदिर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ पूर्णपणे जे आवश्यक आहे ते सहकार्य करणार आहोत. अतिशय चांगली बाब आहे की प्लॅस्टिक म्हणजे जे निसर्गाच्या दृष्टीने अतिशय घातक असं प्लॅस्टिक आहे आणि ते पूर्णपणे ह्या किल्ल्यावर बंद झालं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून जे अनेक असे उपद्रव किंवा जे शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने नुकसानीचा असा महत्त्वाचा प्लॅस्टिकचा विषय आहे तो गडावर आणि शक्यतो स सर्वच ठिकाणी ते प्लॅस्टिकमुक्त कसं वातावरण होईल अशी पर्यटकांची किंवा फॉरेस्ट असेल, पुरातत्व असेल, आमची ग्रामस्थांची पण अतिशय ती महत्त्वाची अशी मागणी आणि याला अनुसरून आजपासून शिवनेरी किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांनी पर्यटकांना अनुभव आव्हान आहे की त्यांनी गडावर येताना शक्यतो प्लॅस्टिक आणू नये आणि जर आणला असेल तर ते पायरीपाशी जे सेवक असतील ते तिथं आपण ते जमा करायचं आहे. आणि जर कोणाला पिण्याच्या पाण्याची बॉटल वगैरे वरती न्यायची असेल तर ती घेऊन जात असताना तिला आता अधिकाऱ्यांनी मगाशी तशा सूचना केलेल्या आहेत की त्या पिण्याच्या पाण्याच्या बॉटलला स्टिकर चिटकवलं जाईल, तिचं डिपॉझिट काही जे ठरेल ते इथं जमा करून ती पाण्याची बॉटल परत घेऊन आल्यास ते डिपॉझिट परत दिलं जाईल आणि जेणेकरून शिवनेरी किल्ल्यावर कुठल्याही परिस्थितीत जे प्लॅस्टिक आहे किंवा पाण्याच्या बॉटल्स आहेत या बंद असाव्यात, जेणेकरून शिवनेरी किल्ला आपला हा सुशोभित आणि जो महाराजांनी पर्यावरणाचा जो सुरुवातीपासूनचा जो उपक्रम राबवलेला आहे त्याला अनुसरून खऱ्या अर्थानं आपण जे हे काम हाती घेतलेलं आहे त्याला सर्वांनी सहकार्य करावं अशी मी पर्यटकांना आणि सर्व संस्थांना नम्रपणे आवाहन करतो. धन्यवाद.
सर, शिवनेरी किल्ल्यावर अ, प्लास्टिक बंदीची जी योजना आपण राबवली आहे ती कशा पद्धतीने अंमलात आणली जाणार आहे?
हा.
त्यात काही टप्पे आहेत का की सुरुवातीलाच एकदम सगळं प्लास्टिक आपण बंद करणार आहोत?
अ, सगळ्यात सुरुवातीला मी जागतिक वन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या या जागतिक वन दिनाच्या निमित्ताने आपण शिवनेरी किल्ल्यावरती प्लास्टिक बंदीचं एक पाऊल उचललेलं आहे आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला पूर्णपणे जे काही प्लास्टिक आहे ते गेटवरती चेक केलं जाणार आहे आणि तिथंच ते काढून घेतलं जाणार आहे. आणि पाच जूनपर्यंत आपण बॉटल्स अलाउड केलेले आहेत. पाच जून नंतर बॉटल्स देखील आपण बंद करणार आहोत. आपण पाण्याची सोय ऑलरेडी किल्ल्यावरती केलेली आहे. आपले फिल्टर्स आहेत आणि पाण्याची एकदम चांगली सोय आहे. त्याचबरोबर पुरातत्व विभागाचे ते त्यांनी देखील फिल्टर्स बसवलेले आहेत. आणि हे टप्प्याटप्प्यानं आपण जे पाण्याच्या बॉटल्स वगैरे आहेत ते देखील आपण पाच जूनच्या नंतर ते बंद करणार आहोत. पण आताचे जे बाकीचं जे प्लॅस्टिक आहे ते आपण आता पूर्णपणे बंद करत आहोत.
आता जे शिवभक्त गडावर येतील दर्शनासाठी त्यांना आपण काय अपील करणार आहोत या माध्यमातून?
<clears throat> माझं सर्वांना तेच आव्हान आहे की आपण जगभरामध्ये सगळीकडे पाहतो की प्लॅस्टिक हा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्याच्यामुळे इवन मानवी जीवितास किंवा वन्यजीवास याचा खूप मोठा धोका निर्माण होत आहे. तर हा धोका टाळणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखूनच काही दिवसांपूर्वीच अ, जुन्नर तालुक्यातील ज्या काही पर्यटन संस्था आहेत त्या सर्वांनीच आवाहन केलेलं होतं की अ, ही प्लास्टिक बंदी झाली पाहिजे आणि तसाच वन विभागाचा देखील मानस होता. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून आज एकवीस जून हा जागतिक वन दिनाचं औचित्य साधून आम्ही तो अ, पूर्णत्वास नेण्याचा नेण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, तर ह्या अ, दिनाच्या निमित्ताने आम्ही पूर्णपणे ती प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतलेला आहे. तर या प्लास्टिक बंदीमध्ये अ, प्लास्टिक अ, अ, जे आहे ते गेटवरतीच काढून घेतलं जाणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी काही लपवून प्लास्टिक घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि इतरत्र कुठे टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करण्याचं अ, आम्ही ठरवलेलं आहे. अ, ते दंडात्मक कारवाई असेल आणि त्याला ते लोकांना सामोरं जावं लागेल. त्यामुळं माझं सर्व पर्यटकांना एकच आव्हान असेल की ही आपली सर्वांची जबाबदारी आहे की इव्हन किल्ला अ, म्हणजे आज शिवनेरी किल्ल्यावरती आपण बंदी करत आहोत, पण इतरत्र सगळ्याच ठिकाणी प्लास्टिक बंदी ही झालीच पाहिजे आणि अ, प्लास्टिकचा वापर हा आपण टाळला पाहिजे. अ, हे मी अ, या माध्यमांच्या अ, वतीनं सर्वांना विनंती करतो की आपण अ, गडावरती येताना कोणत्याही प्रकारचं प्लास्टिक घेऊन येऊ नये आणि या अ, बंदीला सहकार्य करावे. धन्यवाद.